तो साढ़े चार हजार से आए थे हम, समझे? अब चौवालीस हजार की लीड लेने वाले हैं. अरे हिंदू है, मराठा है, मुस्लिम है, दलित है, पिछड़ी जाति के लोग हैं.
चर्चा कोणत्या उमेदवाराचं नाहीये, आम्हाला फक्त काम करणारा आम- खासदार पाहिजे.
आता सध्या हवा कुणाची वाटते तुम्हाला?
सध्या हवा मला तर वाटतं चंद्रकांत खैरेची आहे, मशालची हवा.
अभी इसमें तो दोनों की लड़ाई में जलील साहब चुन के आने वाले हैं. ये वोट डिवाइडेशन हो जाएंगे ना दोनों के बीच में, भुमरे साहब के और खैरे साहब के बीच में जो वोट डिवाइडेशन होंगे उसमें से कम वोट से जलील साहब मार्जिन में आएंगे.
त्याने कोणी किती काही केलं, घाण खाल्ली तर काही नाही, ते बदमाश तर बदमाशच आहे. एवढं बोलू लागले याला सुद्धा कोणी व्हॅल्यू देत नाही. हा मनुष्य सत्य बोलतो, सत्य करतो, लोकांचे प्रश्न सोडवतो.
लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक, अ, या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त चर्चेत राहिलेला जिल्हा म्हणजे संभाजीनगरमध्ये आपण आता आलेलो आहोत. या ठिकाणी महायुती, महाविकास आघाडी, एम I am आणि अपक्ष अशी अ, चौपदरी लढत सुरू आहे. तर अ, त्या अनुषंगाने आपण येथील मतदारांच्या काय भावना आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे आणि त्यांना येणाऱ्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे हे आपण जाणून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव संजय चौतमोल.
काय वाटतं तुम्हाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराची, कुठल्या उमेदवाराची चर्चा चालू आहे सध्या?
चर्चा कोणत्या उमेदवाराचं नाहीये, आम्हाला फक्त काम करणारा आम- खासदार पाहिजे. आम्हाला चोवीस तास पाणी देणारा पाहिजे. इथं हा जिल्हा होऊन आज अं, किती वर्ष झाले, ब्याऐंशी मध्ये मला वाटतं पहिली महानगरपालिका झाली, बरोबर आहे? ब्याऐंशी पासून आतापर्यंत या शहराला रोज पिण्याचं पाणी नाहीये. आठवड्यातून एकदा दोनदा तरी यायला पाहिजे, पण इथं दहा दिवसाला पाणी येतं. मग हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न हा मराठवाड्याचा, औरंगाबादचा हा प्रश्न आहे. या सोडवण्यासाठी आम्हाला सक्षम, कार्यकुशल आणि नेतृत्व चांगला असलेला खासदार पाहिजे. आम्हाला कोणता पक्ष नको, कोणता काही नको, कोणता झेंडा नको, फक्त आम्हाला जो पाणी देईल तो आमचा खासदार, मग तो कोणत्याही पक्षाचा असो.
कुठल्या खासदाराकडून ही अपेक्षा ठेवता तरी आपण?
को येईल तो,
जो येईल त्याच्याकडून.
जो येईल तो.
नाही, आपण नाही, नाही, आम्ही नाही.
आपलं काय वाटतं काका? तुमची काय प्रतिक्रिया काका?
पाण्याचाच मेन प्रश्न आहे संभाजीनगरामध्ये. कमीत कमी दोन दिवस आड पाणी येणं गरजेचं आहे, गरजेचं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. पण पाणी आठ आठ दिवसांनी येतं. सगळे खासदार कोणी कामाचा नाही आहे. निवडून आल्यावर कोणी प्रश्न कोणी सोडू शकत नाही, तो कोणत्या पक्षाचा असो.
पण तरी एक तुम्ही अशी एक आयडिओलॉजी किंवा एक थिंग घेऊन चाललेच असाल की हा हा उमेदवार ही काम करू शकतो किंवा एखाद्या उमेदवाराकडून तुम्ही ती अपेक्षा ठेवत असाल.
नाही, आता सगळ्याच उमेदवाराकडून आम्हाला अपेक्षा आहे, पण ती अपेक्षा भंग होती आमची.
तरी एक चर्चा
आता मागं जायकवाडीचं पाणी, त्यासाठी किती पंचवीस पन्नास कोटी खर्च आले. अजून पाईपलाईनचं काम चालूच आहे पाच पाच वर्षामध्ये, ते काम सुद्धा झालं नाही पूर्ण.
बरोबर. पण मग आता सध्या हवा कुणाची वाटते तुम्हाला?
सध्या हवा मला तर वाटतं चंद्रकांत खैरेची आहे, मशालची हवा.
Chandrakant Khaire, जी पाणी तुम्ही आता बोलला, जी पाण्याची पाईपलाईन होती ही चंद्रकांत खैरेच्या कारकिर्दीमध्ये चालू झालेली होती, पण तरी तिचं काम अजून पूर्णत्वाला नाही आलं.
समांतर जलवाहिनी जे खैरेमुळे आलेले आहे आणि ते मीटरवर पाणी मिळणार ते बी त्यांच्यामुळे झालं होतं. मीटर लावलं तर पाणी रोज येईल, पण त्याचं बिल कोण भरणार? जेव्हा बाकी पुण्याच्या ठिकाणी, मुंबई ठिकाणी अठराशे रुपये नळपट्टी असतं भाडं, आपल्या इथं साडेचार हजार साडेचार हजार रुपये होते. मग का असं काय म्हणजे संभाजीनगरच्या लोकांनी काय केलं म्हणजे पुण्याच्या लोकांसाठी अठराशे आणि संभाजीनगरसाठी साडेचार हजार, ते आता त्यांनी दोन हजार कमी केलेले त्यातले बहुतेक दोन का अडीच हजार रुपये आता नळपट्टी बिल सध्या चालू आहे.
नळपट्टीचं मग सध्याचं नळपट्टी बिल आपल्याला परवडणार आहे का?
हा, मग दोन हजार म्हटलं तर आपल्याला परवडतं, पण कसं आठ दिवसाला पाणी येतं, दोन दिवसाआड जर पाणी आलं तर दोन हजार नळपट्टी आम्हाला मान्य आहे. केंद्रामध्ये ज्यांचं राज्य असतं, सरकार असतं, केंद्रामध्ये ज्यांचं सरकार असतं, जो पंतप्रधान असतो तर त्यांच्याकडून खासदारला निधी भेटतो, पण विरोधी पक्षाच्या नेत्याला केंद्राकडून पूर्ण निधी मिळत नाही.
बरोबर नाही नाही
मग त्याच्यामुळे ते विकास कसा करू शकतात? म्हणजे मग राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजपच लागतं का? हे सांगायचा मुद्दा आहे माझा. कारण केंद्रामध्ये जर सरकार एका पक्षाचं असलं पण खासदार औरंगाबाद संभाजीनगरचा खासदार दुसऱ्या पक्षाचा असला तर त्याला पण निधी निधी पूर्ण घेण्याचा अधिकार आहे त्याला पण, पण तो निधी मिळत नाही. याच्यामुळं औरंगाबाद संभाजीनगरचा विकास कमी झालेला आहे. Thank you.
नक्कीच, धन्यवाद. शिवसेना शिवसेना यांचे दोन गट भाडले. शिवसेनेकडून sandipan bhomre, uddhav thackeray गटाकडून Chandrakanta khere, अशी इथं शिवसेना शिवसेना लढत आहे. तुम्हाला काय वाटतं की इथं कुणाचा विजय होण्याचा?
इम्तियाज जलील, इम्तियाज जलील.
इम्तियाज जलील. तर एक असं बघितलं जात आहे की भावनिकदृष्ट्या जसं आपला शिवसेना गट फुटला की भावनेच्या भरात किंवा भावनेच्या लाटेत खैरे साहेबांची हवा चालू आहे असं.
नहीं नहीं, अभी इसमें तो दोनों की लड़ाई में जलील साहब चुन के आने वाले हैं.
तर जलील साहेब हे निवडून येणार हे कशावरून वाटतं आपल्याला? जलील साहेब निवडून येईल हे कोणत्या अनुषंगानं वाटतं?
ये वोट डिवाइडेशन हो जाएंगे ना दोनों के बीच में, भुमरे साहब के और खैरे साहब के बीच में जो वोट डिवाइडेशन होंगे उसमें से कम वोट से जलील साहब मार्जिन में आएंगे ना चुन के फिर.
तर मागील पाच वर्ष झाले जलील साहेब इथं खासदार होत आहेत, परंतु असं इतर पक्षाकडून म्हण सांगितलं जात आहे की जलील साहेबांनी इथलं कुठलंही काम केलेलं नाही, एम I D C म्हणा किंवा पाणी प्रश्न म्हणा.
जलील साहब ने काम करे ना, यूनिवर्सिटी को सौ करोड़ रुपए ला के दिए. देश आजाद हो जब से कितने थोड़ी ला के दिए सौ करोड़ रुपए. काम तो बहुत सारे करे, अब वो काम अपने को याद नहीं रहते, काम तो बहुत करे वो लोगों ने.
तर आपल्याला वाटतं की जलील साहेब पुन्हा येईल?
सक्सेसफुल है, हंड्रेड परसेंट जलील साहब आएंगे.
तुम्हाला काय वाटतं काका?
जलील साहेब येतात.
जलील साहेब कुठल्या अनुषंगाने ती निवडणूक लढले?
त्याच्या कामाच्या अनुषंगाने.
आपलं काय मत आहे?
ते इम्तियाज जलील येणार आहे. हा, Hundred percent.
इम्तियाज जलील. अं, काय परिस- परिस्थिती आहे लोकसभा निवडणुकीची?
लोकसभेमध्ये लोक खोल खोटं बोलतात. हा जलील हा जर स्वभाव कडू आहे, पण बोलणार, सत्य बोलणार आहे, त्यामुळे शंभर टक्के निवडून येणार. आम्ही सुद्धा मतदान त्यांनाच करणार आहे.
जलील साहेबांना तुम्ही मतदान करणार?
हा हा सात आहे, सात मतदान आहे माझे.
पण परंतु आता मागील निवडणुकीमध्ये त्यांनी समजा दोघांमध्ये फोड अं, मतदान मतांची विभागणी झाल्यामुळं त्यांचा परा विजय झाला होता, पण यावेळेस अं, चित्र काय वेगळं असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही नाही, छान आहे. त्याने कोणी किती काही केलं, घाण खाल्ली तर काही नाही, ते बदमाश तर बदमाशच आहे. एवढं बोलू लागले याला सुद्धा कोणी व्हॅल्यू देत नाही. हा मनुष्य सत्य बोलतो, सत्य करतो, लोकांचे प्रश्न सोडवतो.
दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये मतांची विभागणी झाल्यामुळं इम्तियाज जलील साहेब निवडून आले होते, परंतु यावेळेस तसं जर चित्र नाही दिसत, तर तुम्हाला काय वाटतं?
हाँ, नहीं, पहले जो है तो साढ़े चार हजार से आए थे उन, समझे? अब चौवालीस हजार की लीड लेने वाले हैं और वो चुन के आने वाले हैं, क्योंकि उनके साथ जो है हर वर्ग का, हर जात का, हर कौम का आदमी जो है तो उनके साथ है. धनगर है, हिंदू है, मराठा है, मुस्लिम है, दलित है, पिछड़ी जाति के लोग हैं. बोले तो वो पूरा एकदम सेकुलर आदमी है इम्तियाज जलील साहब, और वो बिल्कुल चुन के आने वाले हैं. अभी ग्रामीण में देखो आप, पूरा ग्रामीण जो है तो इम्तियाज जलील के पीछे है. इसलिए है कि पहले साढ़े चार से आए थे, आज चौवालीस हजार से ये लीड से आ रहे चुन के.
परंतु जर तुम्ही पा- मागील पाच वर्षाचा कालखंडात बघितलं तर अ, इम्तियाज जलील साहेबांनी शहराच्या बाहेर कुठल्याही अ, म्हणजे जनसंवाद रॅली वगैरे केल्या नाही, तर त्याचा कुठेतरी असा प्रभाव पडेल किंवा?
नहीं नहीं नहीं, करे ना उन्होंने, अपने ग्रामीण में करे, उन्होंने ग्रामीण में करे और उनके कारनामे बहुत है. अभी ये पानी का प्रॉब्लम औरंगाबाद में था तो बावन बावन टाकी बन रहे अभी. कितने बन रहे?
बावन.
वो जब ओपन होंगे तो तुम्हारे एक दिन आड़ या, या डेली मिलेगा पानी, एक दिन आड़ पकड़ लो.
परंतु हे काम तुम्ही जसं सांगताय तसं मागील पंचवीस वर्षापासून चालू आहे.
हाँ, अभी चार सौ जो है बेड का जो है तो दवाखाना बन रहा है यहाँ पे, तो वो सब अपने इनकी बदौलत है, अपने जलील साहब ने बनाने लगा रहे अभी.
जलील साहेब.
अभी वो उसका जो है तो मंजूरी आ चुकी है और काम चालू हो जाएगा वो.
धन्यवाद. तर आपण बघितलं आताच की जलील साहेबांच्या कामाबद्दल सरांनी अ, खूप चांगल्या प्रकारे विस्तारित करून त्यांच्या कामाबद्दल सांगितलेलं आहे.
माझं नाव.